दक्षिण मध्य मुंबई. दक्षिण मध्य मुंबईमधून अनिल देसाई हे आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे उमेदवार विजयी झालेले आहेत. अनिल देसाई यांना 3,95,138 मतं मिळाली आणि त्यांचे विरोधी जे होते राहुल शेवाळे यांना 3,41,754 मतं मिळाली आणि 53,000 मतांनी अनिल देसाई हे निवडून आलेले आहेत. अनिल देसाई यांचे वडील यशवंत देसाई असून आई गुलाब यशवंत देसाई आहेत आणि अनिल देसाई यांचा जन्म 2 मे 1957ला झाला असून पत्नी प्रीती अनिल देसाई हे आहेत. राहुल शेवाळे या मतदारसंघाचे दोन वेळेस खासदार होते आणि त्यांची ही हॅट्रिक होण्याचा प्रयत्न होता, तर परंतु अनिल देसाई यांनी ती हॅट्रिक त्यांची होऊ दिलेली नाही हॅट्रिक. कारण या मतदारसंघामध्ये दुसरी एक महत्त्वाची गोष्ट झाली की यावेळेस मतदान कमी झालं, 53.7%च मतदान या मतदारसंघामध्ये झालं आहे. राहुल शेवाळे हे शिंदे गटाचे होते आणि शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे अनिल देसाई हे मतदारसंघामध्ये होते. आता या दोन उमेदवारामध्ये राहुल शेवाळे हे मतदारसंघाचे प्रतिनिधी असल्यामुळं लोकांमध्ये त्यांचा खूप परिचय होता. पण शिवसेना फुटीनंतर अनेक शाखा उद्धव ठाकरे गटासोबत गेल्यामुळं परत ते थोडंसं त्यांचं लोकांमध्ये परिचय देखील अशा प्रकार झाला. आणि अनिल देसाई हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असल्यामुळं अनेक शाखा या उद्धव ठाकरे गटासोबत असल्यामुळं त्या शाखांचाही फायदा त्यांना झाला आणि प्रचारासाठी कार्यकर्त्यांची फळी एक चांगल्या पद्धतीची मिळाली. आणि या मतदारसंघामध्ये, दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघामध्ये काँग्रेसची मोठा मतदार आहे, काँग्रेसचे मोठं मतदान या मतदारसंघामध्ये मिळते, त्यामुळं त्यांचाही फायदा या मतदारसंघामध्ये अनिल देसाई यांना झाला. अनिल देसाई हे पहिल्यांदाच लोकसभेला सामोरे गेलेले आहेत. त्यांचा मतदारसंघामध्ये थोडासा परिचय कमी होता, परंतु कार्यकर्त्याची मोठी फळी असल्यामुळं आणि काँग्रेस किंवा <clears throat> राष्ट्रवादीने दिलेल्या सहकार्यामुळं ते लोकसभेमध्ये चांगल्या मताने मताच्या फरकाने निवडून गेलेले आहेत.
आता हा जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न असतात. यामध्ये काय गर्दी एक महत्त्वाचं जर सांगायचं थोडक्यात तर कोंदट वातावरण, दुर्गंधी, प्रदूषण, वाहतूक कोंडी, अरुंद रस्ते, अणुशक्तीनगर झोपडपट्ट्या, सरकारी वसाहती, उच्चभ्रूच्या इमारती अशी संमिश्र वस्ती या मतदारसंघामध्ये आहे. 2, या मतदारसंघामध्ये औष्णिक वीज प्रकल्प येतो, तेल शुद्धीकरण प्रकल्प येतो, भाभा अणुसंशोधन केंद्र येतं. तर भाभा अणुसंशोधन केंद्र आणि इथं औष्णिक वीज प्रकल्प या भागामध्ये, तेल शुद्धीकरण प्रकल्प या भागामध्ये नीटनेटकेपणा व चांगलं वातावरण, टापटीप सुविधा व्यवस्थित आहे. पण देवनार, मानखुर्द, चिता कॅम्प या परिसरामध्ये झोपडपट्ट्या आणि आरोग्य समस्याच्या मोठ्या आहेत. त्यानंतर मानखुर्द कचराभूमी परिसर येथे आरोग्याचे प्रश्न आहेतच. नागरिकमध्ये शिव शताब्दी रुग्णालयावर अवलंबून राहतात. तर यामध्ये आरोग्य सुविधा या मतदारसंघामध्ये जे करावयाची कामं आहेत त्या आरोग्याची कामं, कारण सायन आणि एक शताब्दी रुग्णालय आहेत, यामध्येच या लोकांना जावं लागतं, दुसरीकडे काय येत नाही. मग या मतदारसंघामध्ये आरोग्य सुविधाचा प्रश्न आहे, त्यासाठी दवाखान्यापासून हे लोक वंचित आहेत. त्यानंतर एक शिक्षणाचा प्रश्न, तिथं शाळेचा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यानंतर गटाराचा प्रश्न येथे महत्त्वाचा आहे, पाण्याचा प्रश्न आहे आणि वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे. तर हे जे प्रश्न हे आजपर्यंत काही खासदारांनी सोडवले, काही खासदारांनी नाही सोडवले. तर हे प्रश्न सोडवण्यासाठी या आपल्या नवीन नियुक्त आलेल्या खासदारांना देखील खूप प्रयत्न करावे लागणार आहेत. आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपल्या जवळच्या भागामध्ये रुग्णालयाची निर्मिती करून तेथे 24 तास डॉक्टर निर्माण ठेवणे, 24 तास नर्स नियुक्त करणे आणि लोकांच्या आरोग्याच्या ज्या साथी किंवा प्रश्न, इतर काही दूषित पाण्यामुळे होणारे रोग, पावसाळ्यामध्ये होणारे रोग यामधून वाचवण्यासाठी या लोकांसाठी स्वतंत्र रुग्णालय मतदारसंघामध्ये किमान 5-6 ठिकाणी करणं अत्यंत आवश्यकता आहे. कारण त्यांच्या माध्यमातून हे लोक जवळच्या भागामध्ये जाऊन आपल्या उपचार घेऊ शकतात. त्यानंतर राहिला कचराकुंडीचा प्रश्न. कचराकुंडी ही कायम वाढत असते आणि कचराकुंडीमध्ये दुर्गंधीचं प्रमाण जास्त आहे, प्रदूषणाचं प्रमाण जास्त आहे. तेव्हा तेथे रोज फवारणी करून किंवा विविध प्रकारचे DDT किंवा इतर प्रकारचे जे फवारण्या असतात.
त्या फवारण्या करून स्वच्छ असं वातावरण निर्माण करण्यासाठी देखील खूप काम करण्याचा प्रयत्न आहे. परत या झोपडपट्ट्या ज्यांनी या निर्माण केलेल्या आहेत विविध भागामध्ये, तर या झोपडपट्ट्या यांच्यामध्ये जाण्यासाठी रस्त्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. येथे रस्ते तर नाहीतच नाही आहेत. त्यामुळं देवनार, मानखुर्द, चिता कॅम्प ह्या झोपडपट्ट्यामध्ये एक चांगले डांबरी किंवा सिमेंटचे रस्ते करणं आणि जे अनधिकृत झोपड्या आहेत किंवा अनधिकृत बांधकाम आहेत ते पाडून टाकणं यासाठी एक प्रयत्न करणं आवश्यक आहे आणि राजकीय इच्छाशक्ती वापरणं महत्त्वाचं आहे. आजकाल काय झालं आहे की परिस्थिती अशी होती, मतदार आहे म्हणून त्याला न दुखवण्याची भावना विविध प्रकारे विविध नेत्यामध्ये आणि कार्यकर्त्यामध्ये दिसते. तू थोडंसं शेड वाढवले, तू थोडंसं झोपडपट्टी वाढवली, तू थोडंसं हे केलं आहे, तू चांगल्या पद्धतीचा आहे आणि त्याच्याकडे समजा त्या घरामध्ये 25 लोक राहतात, मग नको त्याला काही दुखवायला, कारण तो मतदार आपल्या विरुद्ध बाजूला जाईल. अशी एक राजकीय नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची भावना आहे. कार्यकर्त्यांनी किती सांगितलं तर राजकीय नेते त्या संदर्भामध्ये गप्पच राहतात, कारण त्यांना हे मतावर निवडून यायचं आहे, त्यासाठी लोकांनी काही केलं आणि बेकायदेशीरपणे जरी वागले तरी त्यांना ते चालतं, असा भाग आहे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये जे काही कामं करायचे आहेत ते एक चांगल्या पद्धतीने केले गेले पाहिजे, कारण एका बाजूला येथे अतिशय उच्च भ्रूवस्ती आहे, चांगल्या पद्धतीचं एक वातावरण आहे आणि दुसऱ्या बाजूला बरोबर त्याचं एक उलटी बाजू झोपडपट्टी, प्रदूषण, दुर्गंधी, तेथे राहण्याला कोंदट वातावरण हा प्रश्न आहे. तर हे सोडवण्यासाठी किंवा झोपडपट्टीचा पुनर्विकास करण्यासाठी देखील प्रयत्न केले गेले पाहिजे, कारण लोकांचे जे लोंढे आहेत ते दिवसेंदिवस येतच असतात. त्याकरता तेथे चौक्या महापालिकेतर्फे उभारून नवीन झोपडपट्ट्या होऊ न देणं किंवा तेथे पोलीस चौक्या निर्माण करणं किंवा रखवालदार निर्माण करणं महापालिकेतर्फे, पोलिसातर्फे, तर ती नवीन येणारी गर्दी ही कमी होऊ शकते. पण त्यासाठी एक फार मोठी राजकीय इच्छाशक्ती लागेल आणि खूप मोठा अभ्यास करावा लागेल. त्यानंतरच हा भाग एक व्यवस्थितरित्या सुधारू शकेल, लोकांचं आरोग्य किंवा जीवनमान थोडंसं उंचावू राहील. कारण हे लोक एक येऊन भाजीपाल्याचा व्यापार रस्त्यावर बसण्याचे एक रस्त्यावर बसून आपलं काही धंदे करणारे, काही विकणारे, म्हणजे फळं फुलं किंवा इकडं भाजीपाला किंवा खेळणी काही पण विकून आपला उदरनिर्वाह करत असतात. तर त्या उदरनिर्वाहासाठी जे मुंबईला जे आलेले लोक असतात किंवा नवीन रोज रोज येतात रेल्वे भरभरून, तर त्यासाठी देखील हा लोंढा थांबवण्यासाठी किंवा तो लोंढा अनधिकृत असेल तर तो कशा पद्धतीने तुम्हाला ती आल्यानंतर थांबवता येईल हे प्रयत्न केले गेले पाहिजे. कारण ते लोक आले की लगेच कुठंतरी जागा शोधतात, कुठंतरी झोपडपट्टी उजाडतात, 1-2 महिने इकडं तिकडं राहून कुठे झोपतात. म्हणजे अशा पद्धतीचा प्रश्न असतो. त्यांच्या आरोग्यात समस्या असते, त्यांच्या एक राहणीमानात समस्या असते, त्यांच्या जीवनमानाची कल्पना असते. तर हे सगळं करण्यासाठी देखील खूप मोठ्या पद्धतीचे प्रयत्न आपल्याला ते शेवटी करावे लागणार आहेत. आणि हे नवीनच गेलेले आपले जे खासदार आहेत ते आता जरी विरोधी पक्षात असले तरी शेवटी त्यांना हा प्रश्न एक चांगल्या पद्धतीने मांडून लोकसभेमध्ये त्यावर काही कार्यवाही करण्याची गरज आहे आणि ते ते करतील अशी एक आशा आपण बाळगू शकतो. कारण हे जे अनिल देसाई हे जे खासदार आहेत हे खूप अभ्यासू आणि चांगल्या पद्धतीचे खासदार आहेत आणि चांगल्या मताने लोकांनी निवडून दिलेलं आहे. मग लोकांची जी भावना आहे की हे लोक आमच्यासाठी चांगल्या पद्धतीचं काम करतील म्हणून ते आता त्यांना त्यांच्या पाठीमागं जाऊन लोकांच्या भेटी घेऊन लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कायम तत्पर राहिलं पाहिजे. आमचा हा ATM new world हा जो चॅनल आहे हा संपूर्ण जगात तर बघितला जातो मराठी लोकांमध्ये, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये बघितला जातो, त्यानंतर भारतात पाहिला जातो. तर ह्या चॅनलला लाखो सबस्क्राईब आहेत आणि लाखो याचे व्ह्युअर्स आहेत, म्हणजे बघणारे आहेत. आणि हा संपूर्ण व्हिडिओ बघणारे लोक जे असतात ते त्यांच्यामधून ते शेअर करत असतात की हा व्हिडिओ बघा, आपल्याच संदर्भामध्ये, आपल्याच प्रश्नाच्या संदर्भामध्ये खासदारांना हे सांगितलं गेलेलं आहे. तर खासदारांचे प्रश्न किंवा लोकांचे प्रश्न या दोघांचा समन्वय घडवून आणण्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे की लोकांचं आरोग्य सुधारावं, लोकांचं जीवनमान सुधारावं, लोकांचं राहणीमान सुधारावं आणि बेकायदेशीर असं काही घडू नये, सर्व काही कायदेशीर मार्गाने चालून लोक चांगल्या पद्धतीचं जीवन व्यतीत करावं हा या चॅनलचा उद्देश आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही हे काही प्रश्न खासदारासमोर, आमदारासमोर किंवा सर्वसामान्य लोकांसमोर मांडण्याचा एक प्रयत्न करत असतो. तर या चॅनलला आमच्या जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब हे फ्रीच असतं. त्यानंतर हा पूर्ण व्हिडिओ बघून हा शेअर करा, आपल्या मित्रांनाही शेअर करायला सांगा. तर या पद्धतीचं हे आपणास सांगणं आहे आणि आपले खासदार आपले सर्व प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर राहतील त्याविषयी काही.